हे पहा, उपकार या शब्दाला लाजू नका हो.
हा,
कारण परोपकारासारखा दुसरा धर्म या जगात नाही आणि माणसाला माणसाला तारायचं असतो हा आमचा शिष्टाचार आहे.
असू द्या. पण काय तुम्हाला काहीतरी विचारायचं.
हा, म्हणजे मनात शंका तुमच्या आमच्या बाबतीत काही का असेना, आम्ही वेळेला फार महत्व देतोय, तरी सुद्धा तुमच्यासाठी नव्हे तर तुमच्या इच्छेसाठी.
हा, होय तर. हा, म्हणूनच म्हणतोय. हा,
सांगा कोण इच्छा?
मग सरळ स्पष्टच विचारते.
अगदी खरं
हो, तुमचं लग्न झालं?
वसुंधरे, तुझ्या मनातून बाहेर पडणारा प्रश्न आनंद वाटला, कारण आमचं लग्न व्हावं अशी तुझी थोर इच्छा.
हा, खरंय. हा, हो, तसं नाही हो. झालं तर हो म्हणून सांगा, नाही तर नाही म्हणून सांगा.
म्हणजे स्पष्ट वक्त्या तुम्ही आहात म्हणून.
होय तर.
हे पहा, एक जबाबदार राजकर्ता म्हणून आम्ही आजवर वावरलो, जनतेच्या सुखाचा वेळोवेळी विचार केला, जनतेला प्रिय मानिलो, आपल्या मातृभूमीला प्रिय मानिलो आणि म्हणूनच क्षणभर आमच्या आम्ही जीवनाचा विचार केला नाही.
मग काय म्हणजे झालं नाही, फार बरं झालं.
पण पण काय म्हणाले, म्हणजे माझा होऊ नये अशी तुमची मग कशी काही असे ना, अंतकरणापासून विचारतात, कसून चौकशी करतात, हे पाहून आनंद वाटला.
नाही तसं नाही हो. हो तसं नाही हो, सहज विचारलं.
अशी माणसं कधी भेटत नाही, तुम्ही भेटला, काळजी घ्या, कारण आम्ही कर्तव्याला श्रेष्ठ समजतो, भावनेपेक्षा आम्हाला कर्तव्य श्रेष्ठ, म्हणून वेळेला फार महत्व.
हा, खरंय, कळतंय मला. होय तर.
प्रसंग आणि वाटतो. काय सांगा?
हो थांबा म्हणते. ध्यान जवळी हो मजला, ध्यान जवळी हो.
अरे वा, काय म्हणाली?
कळलं नाही
नाही, तुझ्या मुखातून बाहेर पडणारे शब्द क्षणभर आमच्या कर्णपटलावर आदळू लागले, आमचे पाय मागे फिरले.
ते तेच विचारलं म्हणूनच म्हणते. मी काय बोलते ना त्याच्याकडे नीट लक्ष द्या.
काय काय तेच ऐकायचंय, तेच ऐकतोय, तेच ऐकतोय, तेच ऐकतोय.
खरंच तुमच्या ध्यानात येणार आहे. ध्याना जवळी हो मजला,
काय म्हणाली?
ध्याना जवळी हो.
आश्चर्याचा सूर्योदय आमचा.
अहो खरं हा.
बापरे, खरंच ते
सांभाळीन मी संसार हो, सांभाळीन मी संसार हो.
तोच प्रेमाचा भडीमार तू माझ्या जीवनात केला. क्षणभर तुझ्या मुखातून बाहेर पडणाऱ्या शब्दानं माझ्या हृदय पटलाच्या दिशेनं वेध घेतला. तुझ्या नयन बाणाने वेधावलंय मला. एवढंच कशाला, आज खऱ्या प्रेमाची अनुभूती मला झाली. कारण विश्वासानं बांधलेल्या हृदयाच्या रम्य मंदिरी दोन भावनाच्या साक्षीनं आणि मैत्रीच्या अतूट नात्यानं विणलेलं नातं म्हणजे प्रेम होय. आणि निस्वार्थी प्रेम जर मानवी मनाला मिळाला नसेल तर पुरुषी जीवनाचा वैराण वाळवंट होतं हे मी जाणतोय. म्हणूनच तुझ्या स्त्री भावनाचा मी आदर करतोय, कारण जे मी कल्पने नव्हते, चिंतिले नव्हते, तो भास की आभास हाही माझ्या समोर प्रश्नचिन्ह.
हा
पण मला असं वाटू लागलंय हा दैवी संकेतच माझ्या जीवनात, कारण जीवनाच्या अनोख्या वळणावर तू मला दिसली.
सांगा म्हणजे. हा
मोहून टाकणारा अनोखा गंध मनाला स्पर्शून गेला. हृदयाच्या तारांना हळूच कुणीतरी झंकारले आणि त्या क्षणी वाटलं की तूच माझ्या जीवनाची सम्राज्ञी हो. म्हणूनच स्थळ, काळ, वेळ याचा विचार न करता या तुझ्या पवित्र प्रेमाचा हा वाद करता आनंदाने स्वीकार करतो.
काय काय माझ्या मनाचा धडपड होतात.
अगं वेळे, काय ग, क्षणार्धात आनंदाची भरती माझ्या मुखचंद्रावर वाहू पण तुझ्याच मुखातून बाहेर पडणारे शब्द, पण पण हा लंगडा शब्द अगं काय, अगं कोण शब्द तुझ्या मुखातून बाहेर पडले?
माझ्या प्रेमाचा स्वीकार तुम्ही केलात खरा, पण हा ओ परवाच्या शुभमुहूर्तावर माझं लग्न आहे. काय झालं?
एका स्त्रीला लाजेल. अगं स्त्रीचे भयानक मूर्तिमंत रूप मी आज पाहतोय. अगं माझ्याशी प्रेमाचं नाटक धिक्कार. अगं वेळे, तुझ्या जागी अन्य कुणी असता जागच्या जागी छेद छेद.
थांबा म्हणते. काय ते
माझ्या भावनाचा कदर नाही तुला. का का माझ्या भावनाशी खेळ
थांबा म्हणते. मुखातले शब्द मुखातच ठेवा.
का म्हणतो तू?
ओ परवाच्या शुभमुहूर्तावर माझं लग्न आहे म्हणतात.
मग काय म्हणू?
ओ प्रथमतः ऐकून घेतलं पाहिजे.
अगं
अहो परवा माझं लग्न आहे आणि ते सुद्धा स्वयंवर पद्धतीने आहे. त्या स्वयंवर मंडपाच्या ठिकाणी आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे.
असं, अगं हा काय खेळ खंडोबा माझ्या बाबतीत.
हो. असू द्या, वेळेला फार महत्व आणि म्हणूनच सांगितलं तेवढं ध्यानात ठेवा.
अगं मनुष्य ऐक, ऐकून घे, मनुष्य प्रेम एकदाच करतो, दुसऱ्यांदा ते होत नसतं.
असू द्या, सारं काही मला कळलं.
आणि आज प्रथमच आम्ही प्रेमात पडल्यामुळं माझ्या बाबतीत हे असं झालंय, कारण मी जेवढा शांत तेवढा शीघ्र कोपी, केव्हा काय करीन सांगता येत नाही.
असू द्या, सांगितली गोष्ट लक्षात ठेवा.
पण आता लक्षात आलं, कारण हा अनुभव प्रथमच मला येतोय ना. पण मी असं ठरवलंय तुझ्या राज दरबारापर्यंत नक्की जाईल, कारण निमंत्रण पत्रिका मिळालं, पण लक्षात ठेव माझ्याशिवाय दुसरा अन्य नाही हे तू विसरू नको.
काय ते चला म्हणते, त्या क्षणाला
कारण चल लवकर.
यावा ही सविनय प्रार्थना आहे. म्हणूनच मी माझ्या स्वयंवराला सुरुवात करते. स्वयंवराने मंडप सजला, मंडप सजला, आज दिवस माझ.
नांदा सौख्य भरे, नांदा सौख्य भरे. माझं काम झालं, मी माझ्या कर्तव्यात.
अरे माका कुठे आडवा झालाय माझा.
कर्म सांगतलं यज्ञा किल्ल यज्ञ आता काय लगीन आणि आता माका जाव काय जेव काय करतलो या येतो.
आता संपन्न झालंय.
रोज करते, रोज करते, रोज करते. स्वयंवर मला मान्य नाही आहे.